अय्या अय्या, काय रे काय रे, थंडी पण वाजते, थंडी पण वाजते. ही स्किट मधल्या कॅरेक्टरची थंडी नसतय, ही एलिमिनेशनची थंडी असते. गौरव हा प्रसाद ओक एलिमिनेट झाले रे. इनडायरेक्टली सुरुवात झालेली आहे रे. ते सिनियरच गेले, अजून आपण ज्युनियर पण नाही झालो यार. आता अधिक काही न बोलता फालतूगिरीला सुरुवात करूया. माझं नाव हँडलकडी कोयंडा. माझं नाव हँडलकडी कोयंडा. माझ्या बापाचं फर्निचरचं दुकान म्हणून त्यानं माझं नाव हँडलकडी कोयंडा ठेवलं. तर मला बोलला तू उसेन बोलतो. मी म्हटलं हट्ट, मी नट्ट होणार आहे. आणि माझा हट्ट म्हणून मी नट्ट झालो. आणि मग दौरे लागले,
वा वा.
नाटकाचे दौरे लागले. त्या पहिल्याच नाटकाच्या दौऱ्यासाठी बोटीनं मी चाललो होतो अलिबागला. पहिलाच दौरा धृतराष्ट्राची भूमिका, पहिलाच दौरा धृतराष्ट्राची भूमिका म्हणून उत्साहात घरूनच पट्टी लावून निघालो मी वसाड. त्यात मला डायबिटीजचा त्रास, सारखं सारखं सोशोलॉजी डिपार्टमेंटला जावं लागतं. मी बोटवर नकुलाला सांगितलं मला झालं की तू घेऊन जा. चार वेळा तो पोरग मला बरोबर घेऊन गेला. पाचव्यांदा काय झालं, पाणी डायरेक्ट गळ्यापर्यंत आलं. मला शंका आलं. मी म्हटलं माझा डायबिटीज वाढला पण तो एवढा नाही वाढला, एवढा नाही वाढला. म्हणून मी माझ्या पट्टी खाली केलं आणि बघितलं तर काय, आय्या अय्यो, मला नजरेच्या पट्टीत कोण दिसलं नाही रे. या भरे समुद्रात मला टाकून गेलं तो नकुल. तो मला सेटवर भेटतो, त्याच्या नकुलावर लात घालतो मी. अय्या या अथांग सागर आता कोणी घर नाही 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 चुकलं. अय्या अथांग सागर आता कोणी धीर देता, कोणी मदत करता का मदत.
जल्ला कोल्याचं स्किट ना म्हणून होरी घेऊन आलो. जल्ली जर झाली केवढं तिने वाजवलं. पण तुम्हाला सांगतो होरी ना एकदम सुरक्यासारखीच आहे एकदम, म्हणजे पुढून होरी ना मागून उगरी. जल्ला खाली ठेवतो खाली ठेवतो.
तर मी तराट कोली या दर्याची शान परली. ह्या लोकांच्या तोंडात नुसतं दर्यामध्ये ना सगळं प्लॅस्टिक टाकलं, प्लॅस्टिक. मग दर्या आपण साफ करायला नको, दर्या चिरला आणि त्याने फक्त अशी कूस बदलली ना सगळे वाहून जातील माहितीये.
वा.
मग साफ करायला पाहिजे आपण. तर मी या दर्याची शान, या दर्याचा अभिमान तराट कोली. आणि आणि ही माझी जाली हा, या जाल्यान मी ना मासे पकडतो. म्हणजे मी पापलेट पकडतो, मी सुरमई पकडतो, मी रावस पण पकडता.
आ,
काय रावस, तुला बघून ना मला ऍडिशन घेतल्याशिवाय रावसच नाही. तर मी आज काय करतो माहितीये, पटापट पटापट मासे पकडतो आणि घरी जातो. आज मॅच आहे ना, मॅच बघायला घरी जातो. माझी मॅच म्हणजे ना माझं जीव की प्राण आहे. हा? पण मी काय करू, जालं कुठल्या साईडला टाकू, या साईडला नको, तर या साईडला सगळी मांदेरीच आहे, नको नको. मी झालं ह्या या साईडला झालं नको, हिच्या प्रेमाच्या जालात मी स्वतःच अडकलाय, नको नको. मी काय करतो, मी झालं उरवतो, हा, जिथे परेल तिथे लोअर परेल.
वा वा
अय्या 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 राम, अय्या बाबा, अय्या रजनीकांत चंद्रचूड चिरंजीवी व्यंकटेशा.
राम पाप चंद्रकांत चिरंजीव चंद्रचूड, ह्यातला मिनी कोणीच नाही, मरू दे आपल्याला.
अय्या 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 टोपीवाला इकडे बघ की. अय्या अय्या
अरे अरे देव देव देव, अरे सुक्रिया तू देव, तू देव.
कुठं आहे कुठं आहे कुठं आहे? अय्यो मी देव नाय, मी देव नाय, मला वाचव, मी भरकटलं.
मी आजीच्या गोष्टीत ऐकलं होतं, देव जेव्हा पहिल्यांदा भेटतो तेव्हा ओळख दाखवत नाही, आधी परीक्षा घेतो. आपण आधी त्याच्या पाया पडूया. मी ना देवाच्या आईने पाया पडता, ही देवा प्रभू, देवा प्रभू, प्रभू देवा.
अय्या अय्या काय, अय्या अय्या काय आहे या पलित्यानं काय पापलेट पलटतो असा तव्यावर तू?
नाही नाही, तू देव आहे देव, मी तुझ्या पाया पडतो.
मी देव नाय, मी बोटीने चाललो होतो अलिबागला प्रयोग करण्यासाठी, कुणीतरी मला ढकललं की रे पाण्यात.
देवा तुम्ही मला थुकपट्टी लावू नका, तुम्ही मला थुक, देवा थुकपट्टीवर आठवलं, मॅचचा स्कोर काय झालं रे?
वा वा.
अय्या तुला थुकपट्टीवर आठवला मॅचचा स्कोर, काय संबंध?
हा रे, पण मी ओळखलंय, या कपड्यावर ओळखलंय, तुम्हीच देव आहे. मी ओळखलंय, हा देव सापडला, देव सापडला.
या भाड्याचा कपडा असताय, भाड्याचा कपडा. या टॅग बघा, चंदू ड्रेसवाला, चंदू ड्रेसवाला.
र सुक्रिया, तो आमच्या नाक्यावरचा वसारा चंदू ड्रेसवाला, त्याच्याकडून देवाचे कपडे जातात. हॅलो, तरी तो म्हणत असतो माझ्या मांग देव आहे, माझ्या मांग देव आहे म्हणून.
देव
तो वसारा तुला सांगतो, मिनी पण त्याच्याकडूनच सुरका घेतला.
पण तुला दाखवलं असतं, माझ्याकडे पण सुरक्यावर टॅग आहे त्याच्या नावाचा. हा
अरे तू गप्प रे, तू वर घे रे, तू वर घे.
आता देव सांगतो वर घेऊन दाखवतो, दाखव.
अरे तो वर सुरका नाही रे, मला बोटीवर घे, तुझ्या बोटीवर आहे.
हे देवा वर घे नाही, तू वर दे. तू जलदेवता आहेस, तुम्ही मला प्रसन्न झालायस, तू मला वर द्यायचा.
अय्यो नाही रे, अरे अयो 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 थांब, अयो थांब, आपण एक काम करूया, तू काहीतरी टाक, मी ना तू मला ट्यूब टाक, मी पोहता येत आहे तुझ्या बोटीवर.
काय? हा देव ना माझं मन बघतोय वाटतं, माझी परीक्षा घेतोय. चालेल चालेल देवा, मी ट्यूब टाकतो, तू ये. हे घे देवा ट्यूब टाकतो, धर.
हा हा अय्यो तू चुन्याची ट्यूब टाकली, अरे भर पाण्यात चुना लावला की रे तू मला.
हा देवा भर पाण्यात वरून आठवलं, मॅचचा स्कोअर किती झाला?
हा? अरे भर पाण्यात तुला कसा आठवला रे? स्कोर काय संबंध?
हा रे
अच्छा
देवा, देवा आता मी काय करू? देवा मी काय म्हणतो, हाड बोलून कुठले कुठले प्राणी परत जातात?
कुत्रा मांजर शार्क कसा जायला हाड बोलू ना, पण तू कशाला विचारतो?
शार्क नाही जाणार. तुझ्या दगडाच्या मागून असा ह्या करून शार्क येतोय तो बघ.
अय्यो कुठं रे?
अरे इथे देवा, इथे.
अरे या साईडला. अय्यो अय्यो केवढ रे, हे केवढ रे शार्क, हे कोण आहे रे शार्क? हे तू बोटीत घे, तू बोटीत घे, तुम्हाला बोटीत घे.
बघ देवा, तू एवढा कुरकुरत इथे दगडावर बसलायस तरी तुला त्या शार्कची पडली, त्याला बोटीत घ्यायला सांगतोयस.
अय्यो त्याला नाही रे, माझी बोटी त्याच्या ओटी पोटीत जाण्या अगोदर मला तू तुझ्या बोटीत घे रे.
अरे देवा पण तू शार्कला कशाला घाबरतोस? तू देव आहे, शार्क परत जाईल, तू फक्त ढिस कर.
डिश माझा डिश वाटी चमचा बाऊल आहे सगळं घेऊन जाईल की रे तो, अख्खा डिनर सेट घेऊन जाईल. डिश करे तू बरे गे रे, मला भीती वाटत रे, तो आला बघ रे केवढा तो.
देवा देवाला शार्कची भीती वाटते म्हणजे शार्क राक्षस असणार. मी काय करू? देवाला वाचवलं पाहिजे, माझं मन बघतोय. शार्क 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 वरून आठवलं देवा, मॅचचा स्कोर काय झाला रे?
अरे आईला सगळं पाण्यात गेलं. अय्यो शार्क वरनं तुला आठवलं मॅचचा स्कोर काय, काय संबंध दोघांचा?
हा रे, पण मी काय म्हणतो देवा जाऊ दे, तू स्कोर सांगत नाही, मी रेडिओ लावतो.
अय्यो रेडिओ, अय्यो तुझ्याकडे रेडिओ असता मग तू मला कशाला प्रश्न विचारला, सारखा स्कोर कशाला विचारला रे?
मला वाटलं तू दिव्य शक्तीने सांगशील, माझ्या रेडिओ मधले सेल वाचतील, मी रेडिओ लावता. हा
And there is a rainy crowd season and the two team was opposite. आणि या वसराने सिक्सर मारलाय आणि तो थेट गेलाय समुद्रात आणि हा सिक्सर.
देवा देवा देवा, तुम्ही असाच बस, असाच बस, तू असा बसला आणि त्याने सिक्सर मारला, तुम्ही असाच बस, असाच बस, बघ स्कोर वाढतोय वाढतोय. हा
अय्यो ए तुझा स्कोर वाढण्याच्या नादात तो शार्क स्टंप घेऊन जायला रे.
देवा देवा मी मी काय करू आता? मी मला तुला मदत करायची, मी काय करू? मला तू सुचू.
अय्यो अय्यो, तू थांब, तू तुझा डोकं नको वापरू.
हा हा
मी तर सांगतो तुला, तू एक काम कर, तू एक काम कर, तू मला तुझा हात दे, तू हात दे.
हा देवा, मी लग्नामध्ये माझ्या बायकोला वचन दिलंय, माझा हात मी फक्त तिच्याच हातात देईन.
तुझ्या लग्नाच्या नादात माझी हळद बाहेर पडेल रे. केवढा आहे रे तो, चला की रे, लवकर देणार रे. अरे तुझा, अरे ये, अय्यो, अरे अरे तुझा पर्सनल मदतीचा हात दे रे, मदतीचा.
हा हा चालेल देवा, मी माझा मदतीचा हात तुला देतो देतो हा देवा. नाही नाही देवा, मी तुला हात नाही देऊ शकत.
आता काय झालं?
आज मी ना आंघोळ नाही केली, आंघोळीशिवाय मी देवाला हात नाही लावत.
अजय इथं माझ्या नावाची आंघोळ करायची वेळ आली. तू काय रे, तू बुरसाई अंगावर मला चालेल, तू घे लवकर मला हात दे.
मी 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 काय करू देवा? तूच काहीतरी उपाय, तू देव आहेस ना, तू काहीतरी उपाय सुचव.
अय्यो माझं प्राण मला तर वाचवायला लागणार. हा
मना सुचलं, मना सुचलं. देव देवा तुझी लीला आगाध आहे, तू असं केलंस आणि मना सुचलं. एक मिनिट देवा, एक मिनिट. कुठे गेला कुठे गेला? हा एक मिनिट देवा. ए बुदुक,
अय्यो अय्यो ते शार्क, ए अय्यो तू काय करतो? आणि तू बाहेर ये ना तर तुझा पण डिनर सेट घेऊन जायला रे, एक वर एक फ्री मिळेल.
ए डुबुक. देवा मागे बघ, साथ गेला.
अय्यो अय्यो, अरे हा कसा गेला शार्क, कसा गेला?
तेव्हा मी काय केलं माहितीये? खाली गेलो पाण्यात आणि शार्क बरोबर ना जास्तीची मेजॉरिटी खेळलो.
जास्तीची मेजॉरिटी दोघात.
हा नाही देवा, मी पॉकेट आरसा घेऊन गेलो होतो. मी असा आरसा धरला, शार्कला वाटलं आम्ही दोघे आहे. मग आम्ही तिघात जास्ती की मेजॉरिटी खेळलो आणि शार्कला सांगितलं माझ्यावर राज्य आलं, तुम्ही लप, तो लपायला गेलाय.
अय्यो तो लपायला नाही गेला, तो भावकी आणायला गेला पार्टीसाठी.
पार्टीसाठी मला नाही समजलं.
नाही समजलं? इडली सांबार विथ बोंबील फ्राय दोघांना खाणार ते.
तो शार्क म्हणा बोंबील समजला, म्हणा या तराट कोळीला बोंबील समजला.
अरे म्हणूनच तर तो बोंबिलीत गेला ना. अय्यो
देवा देवा, बोंबील बोंबीलवरून आठवलं, आपण आज मॅच जिंकू की हरू रे?
बोंबील वरनं तुला आठवलं मॅच जिंकू की हरू? अरे तुला काय लाज, माणसाचा जीव पाण्यात पडला. जरा प्रामाणिक वागण्याचा प्रयत्न करा. तू बोट इकडे घे रे, मी डायरेक्ट आता उडीच मारताय ते राहू दे.
हा देवाला माझ्या बोटीत घेतो आणि देवाकडे वर मागतो.
अरे लवकर अरे त्यांची भावकी यायला तर लवकर कर, लवकर कर.
थांब थांब थांब, मी बोट इथे घेतो देवा, मी बोट इथे घेतो, तू उरी मारा देवा.
अरे जरा तिरकी घे रे.
हा हा पण देवा उरी मारण्याच्या आधी सांगतो, मला हात लावू नको, अपशकून होईल. हा अपशकून.
अरे होय अरे तू बाजूला हो रे.
हा ऍडजस्ट करायला लावतो.
And there is a wicket. मधली दांडी उडवली आहे आणि हा विकेट पडला आणि आपली इंडिया टीम मॅच हरलेली आहे.
देवा तुला बोललेलं मला हात नको लावूस, तुम्ही मला हात लावला आणि आपली इंडिया मॅच हरली आहे. देवा मॅच हरली आहे. तुला बोललो तू, अरे तुला काय लाज लजा शरम आहे? अरे तुला मी देव समजत होतो, तुझ्यामुळे इंडिया हरली आणि मॅचच्या पुढे माझ्याकडे कोण मोठा नाही. तू माझ्या होडीतून जा ना तर माझी होडी पण पलटी होईल. तू जा, तू खाली जा.
अयो अयो शार्क, अयो शार्क, अयो मला पाण्याचा, अरे बोट गेले.
बोटीत काय तुला बोट दिलं, तू हात पकडलास. मी चाललो, चल मी जातो, मी जातो.
अयो अयो.